हैदराबादवरून रायपूरकडे प्रवाशांना घेऊन जात असलेल्या खाजगी बस चालकाचा ट्रॅव्हल्स ओव्हरटेक करताना बसवरून नियंत्रण सुटल्याने ट्रकला धडक बसून अपघात झाल्याची घटना सत्तावीस ऑगस्टला अंदाजे सातच्या सुमारास कोहमारा ते नवेगाव बांध मार्गावर सडक अर्जुनी तालुक्यातील चिखली गावाजवळ घडली. या अपघातात बसमधून प्रवास करणारे सहा प्रवासी गंभीर जखमी झाले असून जखमीमध्ये एक सहा महिन्याच्या मुलाचा समावेश आहे. सर्व जखमी प्रवाशांना सडक अर्जुनी येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून गोंदिया येथील के टी एस जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. गाडी क्रमांक सी जी शून्य आठ बी बी तीन सात दोन शून्य क्रमांकाची खाजगी बस प्रवाशांना घेऊन हैदराबादवरून रायपूरकडे जात होती. त्यावेळी बसमध्ये एकूण बत्तीस प्रवासी प्रवास करीत होते. जखमींचे नाव कळू शकले नाही. डुग्गीपार पोलीस स्टेशनचे पोलिसांनी घटनास्थळ गाठून कारवाईला सुरुवात केली असून पुढील तपास सुरू आहे. गाव माझा न्यूजकरिता चंद्रमुनी बनसोड, सडक अर्जुनी, गोंदिया.